panhala तालुक्यातील कोतोली माळवाडी इथल्या राजीवजी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. 30 कोटींच्या ठेवीकडे वाटचाल करणाऱ्या संस्थेनं सभासदांना 10% लाभांश जाहीर केलाय. पारदर्शी आणि काटकसरीच्या कामकाजामुळे पतसंस्थेची वाटचाल दमदारपणे सुरू आहे. panhala तालुक्यातील कोतोली माळवाडी इथल्या राजीवजी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत पार पडली. सभासदांना 10% लाभांश देण्याची परंपरा कायम राखली आहे. पारदर्शी कामकाज, ग्राहकांच्या हिताला प्राधान्य आणि खर्चात काटकसर करणारी म्हणून या पतसंस्थेची ओळख आहे. अण्णासाहेब गायकवाड यांनी कोतोली परिसरातील निवडक लोकांना एकत्र करून 29 वर्षापूर्वी संस्थेची स्थापना केली. अत्यंत शिस्तबद्ध आणि नियमबद्ध पद्धतीच्या व्यवहारामुळे पतसंस्थेला ऑडिटमध्ये सतत अ वर्ग मिळतोय. संपलेल्या आर्थिक वर्षात पतसंस्थेला 17 लाखाचा नफा झालाय. संस्थेनं कळे आणि बालिंगा इथं नवीन शाखा सुरू केल्या आहेत. संस्थेतील ठेवींचा आकडा 30 कोटींच्या दिशेनं निघालाय. गरीब गरजू घटकांना पतपुरवठा करून त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी चेअरमन अण्णासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली संस्था दमदारपणे वाटचाल करतेय. सेवानिवृत्त सभासद आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अहवाल वाचन संस्थेचे मुख्य व्यवस्थापक पंडित चौगुले यांनी केलं. यावेळी उपाध्यक्ष शिवाजी गायकवाड, अभिजित पाटील, यशवंत पाटील, अनिल तुरंबेकर, शिवाजी पाटील, राजेंद्र सुतार, सहदेव साखरे, अशोक कांबळे, सुशीला गायकवाड, रुपाली चौगुले यांच्यासह सभासद उपस्थित होते.